दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हे चेअरमन कल्याणराव काळे आहेत. हा कारखाना भाडेतत्वावर चालवायला दिला जाणार आहे असं म्हणणं आहे ॲडव्होकेट deepak pawar यांचं. या कारखान्याचे सभासद असणारे आणि मागच्या निवडणुकीमध्ये कल्याणराव काळे यांच्यासमोर आव्हान उभे करणारे deepak pawar यांनी असा दावा केला आहे की हा कारखाना काळे हे भाडेतत्वावर चालवायला देणार आहेत आणि हा कारखाना पुन्हा सभासदांचाच राहावा आणि सहकाराच्या माध्यमातून चालवला जावा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याकरता म्हणून त्यांनी 23 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेतली होती आणि आता आज 1 सप्टेंबर रोजी त्यांनी वाखरीमध्ये एक मेळावा बोलवलेला आहे. यासाठी त्यांनी कारखान्याच्या सभासदांना या बैठकीचं आमंत्रण दिलं आहे आणि याच्यामध्ये विचार विनिमय केला जाणार आहे की हा कारखाना भाडेतत्वावर चालवायला देऊ नये आणि हा कारखाना सहकाराच्या माध्यमातून म्हणजे संचालक मंडळात चालवावा. आणि या संदर्भामध्ये त्यांनी काल आपली भूमिकाही स्पष्ट केलेली आहे. याच्यावरून आता असं दिसतंय की ॲडव्होकेट deepak pawar हे पुन्हा कल्याणराव काळे यांना घेरण्याच्या तयारीमध्ये आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ॲडव्होकेट पवार आणि कल्याणराव काळे यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे कारखान्यावरून आणि मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सहकार शिरोमणी कारखान्याच्या ॲडव्होकेट पवार यांनी पॅनल लावलं होतं. आमदार अभिजित पाटील यांनी त्यांना पाठिंबा दिला होता आणि मोठ्या प्रमाणात प्रचारही या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये करण्यात आला होता. चांगली टक्कर ही पवार यांनी दिली होती. आता कल्याणराव काळे यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी त्यांची मागणी आहे. मात्र मागील 5-6 दिवसापासून काळे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया यावर दिली गेलेली नाही आहे. त्यामुळं आता आजच्या विचारविनिमय बैठकीमध्ये काय निर्णय होतोय, सभासद काय म्हणतायत याकडं संपूर्ण तालुक्याचं लक्ष आहे. मात्र पुन्हा एकदा सहकार शिरोमणी कारखान्याच्या माध्यमातून ॲडव्होकेट deepak pawar आणि कल्याणराव काळे हे आमने सामने आलेत आणि पवार हे काळे यांना पुन्हा घेरण्याचा प्रयत्न करतायत.
नमस्कार. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर देण्याच्या हालचाली चेअरमन यांच्यामार्फत सुरू असल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर दिनांक 23 ऑगस्ट रोजी आम्ही पत्रकार परिषद घेऊन याबाबतचा आपण खुलासा करावा अशी विनंती चेअरमन कल्याण काळे यांना केलेली होती. परंतु गेले 8 दिवस होऊन देखील त्याबाबतचा कोणताही खुलासा त्यांनी केलेला नाही. त्या दरम्यान आम्ही माननीय आयुक्त साखर पुणे तसेच ज्यांच्यासोबत हे कारखाना देण्याची प्रक्रिया यांची सुरू आहे अशी चर्चा होती त्या उद्योजकांना देखील आम्ही भेटलो व आमच्या असं लक्षात आलं की हा आपला सभासदांच्या हक्काचा कारखाना हा भाडेतत्वावर देण्याच्या हालचाली ह्या निश्चितच सुरू आहेत आणि त्यांचा हा जो काय कट आहे तो हाणून पाडण्यासाठी म्हणून सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा तुमच्या आमच्या हक्काचा सभासदांच्या मालकीचा असणारा कारखाना, तो सभासदांचाच राहावा यासाठी आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी विचारविनिमय बैठकीचं आयोजन केलेलं आहे. उद्या दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी वाखरी येथे सद्गुरू मंगल कार्यालय येथे सकाळी ठीक 11 वाजता या आपल्या हक्काच्या कारखाना वाचवण्यासाठी म्हणून आपण सर्व सभासद बंधू, कारखान्याचे सर्व हितचिंतक, कारखाने सर्व शेतकरी, ऊस तोडणे वाहतूक ठेकेदार असतील, ट्रॅक्टर मालक असतील, कामगार असतील, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं व पुढील काळामध्ये कशा पद्धतीनं आपण आपला कारखाना वाचवायचा त्याची दिशा ठरवावी यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती या निमित्तानं करतो. आणि आपल्याला हा सहकार वाचवणं खूप गरजेचं आहे, त्यामुळं एकजूट होऊया, आपला कारखाना वाचवूया आणि हा सहकार वाचवूया. त्यासाठी उद्या आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच विनंती. धन्यवाद.